मित्र हो, या ठिकाणी एक मोठा साप आहे. बॅटरी लावा बरं त्याच्याजवळ.
टाकी अशी ओढू का इकडे तशी?
टाकी भरेल आहे ना. बॅटरी दाबा ना तिथे, बॅटरी दाबा.
अजून काढा, अजून काढा.
हा, ओढून घ्या टाकी, घ्या ओढून.
वागवा.
साप आहे इथं मित्र हो. हा, घ्या ओढून चटकन.
आव.
बरं, हे मोबाईल धरा, मोबाईल धरा एक जण.
जरा.
तिथं धरा बरोबर.
जरा.
बस बस बस, राजा. बरोबर धरा मोबाईल.
हा, धराले का महाराज?
महाराज धरतात ते.
धरला.
तोंड पहा हो त्याचं.
धरला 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 धरला.
हा.
धरला.
अरे अडकला, उचल टाकी.
धरला धरला धरला, मारला नाही, धरला.
बरोबर धर. हा जो साप आहे बरोबर धर, म्हणजे आता तसा आडवा नको धरू.
उभा उभा पूर्ण यायले तुम्ही.
अरे ते आडवा धर, आडवा. आहे का? मित्र हो, हा जो साप आहे हा विषारी साप आहे आणि हा नेहमी पाण्यामध्ये असणारा साप आहे. हा इथं पाण्याची टाकी असल्यामुळं हा नेहमीसाठी या ठिकाणी राहणारा साप आहे. योगायोग आज तो दिसलाय म्हणून हा सगळ्याच्या नजरेत पाहायला भेटला आज हा साप. पण हा जो आहे साप हा विषारी आहे. ध्यान देऊन बघा जरासं, विषारी आहे आणि पाण्यातला साप आहे. हे बघा, आता याला आपण पाण्याच्या ठिकाणी सोडून देऊ, मारायचं नाही याला आपल्याला. चला आता आपण सोडून देऊ.